हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हा आहे माझा लगभग सातवा ब्लॉग, सो <clears throat> सातवा मिनी ब्लॉग. सो मी ट्राय करतोय की डेली व्हिडिओज क्रिएट करायचं. सो मी आता घरात होतो तेव्हा पोस्ट करत नव्हतो किंवा रेकॉर्ड करत नव्हतो, पण आता असं ठरवलं आहे की घरातले सुद्धा ब्लॉग शूट करायचे आणि कॉलेजमध्ये काय शूट करणारच आहोत ते पण मी अपलोड करेन. सो मी एवढा कॅमेरासमोर कम्फर्टेबल नाही आहे, माझे शब्द जे आहेत ते चुकतात बोलताना. सो हळूहळू माझ्यात मी इम्प्रूव्हमेंट करेल आणि जर माझ्यात काही चुका असेल तर मला कमेंट करून तुम्ही बोला. सो तुम्ही ते सांगू शकता मला. आणि सांगायचं म्हणजे की उद्या आमचा जो पेपर आहे, discrete structure and graph theory म्हणून एक सब्जेक्ट आहे आम्हाला, तो गेट लेवलच्या exams ला पण तो सब्जेक्ट आहे, म्हणजे त्या लेवलचे प्रश्न असतात त्या एक्झाममध्ये. सो आमचा जो पेपर आहे उद्या, त्या पेपरमधला मला जरा पण काही येत नाही आहे. म्हणजे एक थेअरी जर मी पाठ केली तर तेवढी मी लिहू शकतो, पण त्याच्यामध्ये जे म्हणजे काय काय सम टाईप असे असतात क्वेश्चन्स, ते मला जरा पण येत नाही सॉल्व करता. सो मी आज प्रयत्न करेन की मी ते आपलं सॉल्व करायचं. आणि लगभग आता माझ्याकडे फक्त आणि फक्त 13-14 तास आहेत असे म्हणायला गेलं तर. आणि मी आजची रात्र पूर्ण झोपणार नाही आहे. आज वाजलेत आता लगभग 3:30 वाजले दुपारचे. सो रात्रीपर्यंत अभ्यास करेन किंवा सकाळपर्यंत अभ्यास करेन, डायरेक्ट उद्या पेपर देईन आणि पेपर दिल्यानंतर घरी येऊन आराम करेन. सो असा मी माझा प्लॅन ठरवला आहे. सो बघू आता काय होतं आहे ते. मिनिमम मला पासिंगपुरती तरी अभ्यास करायचा आहे हे मी तुम्हाला सांगतो. आणि मी ट्राय करेन, तुम्हाला मी अपडेट कळवत राहीन की माझा केवढा अभ्यास झाला आहे, केवढा अभ्यास झाला आहे, तर तुम्हाला कळेल. आणि थोड्या वेळाने मी तुम्हाला माझी अपडेट्स देतो. भाई मला काय करायचं ते समजतच नाही आहे अजिबात. त्यानंतर मी मित्राला फोन केला तर त्याने बऱ्यापैकी अभ्यास केला आहे त्याचा सुरू. सो त्याचा थोडाफार झाला आहे, तो आता थेरीकडे जाणार, त्याचे न्यूमरिकल सगळे सॉल्व्ह झाले. आणि त्याला फोन केला मी त्याला बोललो की भाई थोडं तरी काहीतरी पाठव बाबा मला पासिंगपुरती. तर त्याने मला एक PDF टाकली आहे. सो मी त्या PDFने सुरू करतो अभ्यास. जे काय आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे, काय पर्याय नाही त्याला. सो भेटू थोड्या वेळातच. तर गाईज खूप वेळ अभ्यास करत होतो,
625 अरे म्हणजे हे रे.
625 कुठे आहे मुसामध्ये? 105 आहे ते.
मला जरा पण काही डोक्यात शिरत नाही आहे अभ्यासाचं. हे बघा तुम्ही बघू शकता मी इथे अभ्यास करतोय.
अरे माझ्याकडे मुसाच ओपन आहे फाईल.
इथे आता चाय आणि बिस्किट खातोय आणि लगभग 2 तास झाले मी ट्राय करत होतो काहीतरी अभ्यास म्हणजे येण्यासारखं,
फाईल ओपन आहे समोर. मुसाचा प्रॅक्टिस पेपर आला नाही ना अजून?
अरे हा रे, आता येईल वाटतं थोडा वेळ येईल.
काहीतरी डोक्यात शिरण्यासारखं, पण काही शिरत नाही आहे. सो लास्ट ऑप्शन म्हणजे आम्ही आता मीटिंगवर जॉईन झालो आहे.
मला वाटतं मुसाला फोन करतोच नाही
त्यामुळे आम्ही आता काहीतरी प्रॉब्लेम्स किंवा न्यूमरिकल्स काय असतील ते आम्ही डिस्कस करणार. आणि बघू शकता तुम्ही, हे बघा, हे माझे
प्रसाद कसा हसलाय आता, गाडी अडकल्यासारखी.
क्लासमेट्स आहेत आणि हे इथे आम्ही लेक्चर लावले.
मुसाला सांग मरे डब्ल्यू
पेपरच्या आदल्या दिवशी लेक्चर बघतोय, म्हणजे काय परिस्थिती आहे ते बघू शकता तुम्ही काहीच. आणि ठीक आहे,
गाडीला स्टार्टर लागत नाही.
थोड्या वेळाने मी अपडेट करतो की काय आम्हाला समजलं काय नाही समजलं. आणि अजून काय सांगू शकत नाही. संध्याकाळ किती वाजले आता, जस्ट
काय चाललंय बाई?
7 वाजायला आलेत आता, 6:45 झालेत.
अच्छा, हे जयराम नाही रे, ते कॉम्प्लिमेंट आणि काय होतं ते सांग.
सो बघू आता किती वेळ आम्ही अभ्यास करतोय. मी तर बाई रात्रभर अभ्यास करणार, तुम्हाला सांगतो सर्वांना.
तर हा माहिती आहे मला, ते कॉम्प्लिमेंट समजलं. ते कसं आहे माहिती आहे, आपण ते काढायचो बघ, बाउलचा चार्ट चार्ट ते
बघू आता, ट्राय करतोय काहीतरी समजून घेणार. मला तर बाई पास व्हायचं आहे या पेपरमध्ये, काहीही करून मला पास व्हायचं आहे. सो
ते कॉम्प्लिमेंट झालं.
हा, ते बरोबर कॉम्प्लिमेंट बोल.
डिस्ट्रीब्युटिव्ह कॉम्प्लिमेंट म्हणजे ते आणि डिस्ट्रीब्युटिव्ह लॅटिस म्हणजे ते माहिती नाही मला काय ते.
पासिंगपुरती अभ्यास मला करायचाच आहे. आणि आता मी मीटिंगवर जॉईंट आहे, सो काही ना काहीतरी करणार अभ्यास. गाईज मला खूप टेन्शन आलं आहे, मला काहीच येत नाही आहे एक्झामचं. आता मी काय करू? मीटवर सुद्धा बसलो आहे पण तरी पण माझ्या डोक्यात काय घुसत नाही आहे. आता मी फक्त थेरीच पाठ करून जाणार आणि थेरीशिवाय का ऑप्शन नाही आहे, थेरीच पाठ करावी लागेल. सो परत मी आता थोड्या वेळाने मीटवर जॉईन होणार आहे. आता मी मीटवर डिस्कनेक्ट झालेलो आणि स्वतःचा अभ्यास करत होतो, पण आता बघावं लागेल परत एकदा जॉईन होऊन की काहीतरी नवीन काहीतरी शिकायला भेटते का. म्हणजे कसे आहेत मित्र सोडवत आहेत, त्यांच्यासोबत सोडवून बघतो काय जमतंय का. पासिंगपुरती तरी मी करणारच आहे काही करून. आणि आज रात्री पूर्ण झोपणार नाही आहे. भेटू थोड्या वेळाने, अपडेट देतो मी तुम्हाला माझा अभ्यास किती झाला आहे. लगभग नाही म्हटलं तरी 5-6 मार्कचाच अभ्यास झाला आहे असं मी म्हणू शकतो, आणि ते यायला पण पाहिजे पेपरमध्ये. सो ठीक आहे, बघतो मी आता काय होतं आहे ते. तर गाईज मी आलो जेवायला आणि जेवणामध्ये बघा काय स्पेशल आहे, बघू शकता तुम्ही, गुलाबजाम. गुलाबजाम आणि श्रीमान दादाचा ब्लॉग एन्जॉय करत करत आता मी जेवणार आहे. अभ्यासाच्या नावावर बोंबला, अभ्यास बिभ्यास काय झालेला नाही आहे, आता डायरेक्ट जेवायला बसतो. तर फ्रेंड्स आजचा मेनू आहे डाळ भात आणि बटाट्याची काप विथ गुलाबजाम. मस्त मेनू आहे. आता मी खूप जेवणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे जेवणात. काहीच आमची मांजरं आहेत ना, ती काय घालाल ते खाश. आता बघा गुलाबजाम मम्मी घालते ते सुद्धा ते खातायत. म्हणजे काय खात नाही असं नाही, जे तुम्ही पुढ्यात द्याल ते सर्व खात. हे आमच्या एक मांजरांची खासियत आहे. आणि हे आमची 4 मांजरं आहेत, तुम्ही बघू शकता. गुलाबजाम पण खातायत, बेसनचे जेवढे काय पदार्थ असतात ते पण खातात, सगळं खातात. ऑलराऊंडर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा डेंजर. तर गाईज जेवण झालेलं आहे माझं, चांगलं होतं, मस्त जेवण होतं. मम्मीला मी ॲप्रिशिएशन दिलं, जेवण चांगलं झालं वगैरे. आणि पोटभर जेवलो, 2 वेळा भात घेतला. आणि आता जेवता जेवता मला आठवलं की उद्या पेपर आहे. आता काय सांगू तुम्हाला गाईज, खूप टेन्शन आलं यार मला. मी काय करू, मी आता ठरवलं आहे, माझा जर अभ्यास नाही झाला ना, माझा अभ्यास जर झाला नाही तर मी उद्या जाणार आणि नुसता पेपरमध्ये बसणार, जेवढं येतं तेवढंच लिहिणार, त्याच्या व्यतिरिक्त काही अजून ऑप्शनच नाही आहे. आता येतच नाही तर काय पर्याय त्याला. <laughs> एक आता काय एक लास्ट ऑप्शन राहिला आहे, जायचं बसायचं, अभ्यास काय आहे ते आपलं म्हणजे जेवढा केला आहे त्याच्यापैकी आलं तर लिहायचं, नाहीतर यायचं. आणि केटी काय आहे ती 100% नंतर द्यावाच लागणार पेपर, त्याला काय ऑप्शन नाही आहे. बट ठीक आहे, जेवण मस्त होतं. सो आता मी बसणार आहे अभ्यासाला, बघू. मग दुपारपासून मी अभ्यासच करतोय, तो झोपलो नाही आहे. त्यामुळे आता किती वेळ माझी कॅपॅसिटी आहे बसण्याची ते मी सांगू शकत नाही. झोपलो तर लवकर झोपेनसुद्धा किंवा अभ्यास केला तर 2 तास तरी झोपावाच लागेल, नाहीतर काय पर्याय नाही. 2 तास झोपलो तर उद्या पेपरला जाणार, नाहीतर डोकं जड होणार, डोकं दुखायला लागणार. <clears throat> बघू, ते हेल्थसाठी चांगलं नाही आहे. सो बघू काय ते होतंय ते मी कळवतो तुम्हाला थोड्या वेळातच, मी झोपतोय की अभ्यास करतोय ते. तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 2:45, तुम्ही बघू शकता. हे बघा इथे टाईम 2:45 वाजलेत आणि आमचा study चालला आहे. हे माझे मित्र आहेत आणि आमचा study चालला आहे. सो एक गुड न्यूज आहे, म्हणजे पासिंगपुरती तरी अभ्यास झालेला आहे. बघू आता काय होतं आहे पेपरमध्ये, काय येतं आहे आणि आम्ही काय लिहिणार आहोत. सो पासिंगपुरता मी कवर केला आहे. 2:45 वाजलेत रात्रीचे, म्हणजे लगभग मी आता नेक्स्ट शॉट लगभग 3-4 तासांनी हा नंतरचा शॉट घेतला आहे.
जरा थांबायचा, बायजेक्टिव्ह लिहून टाकायचं फंक्शनचा.
सो मन लावून अभ्यास करत होतो, आता बघू काय होतं आहे ते.
बायजेक्टिव्ह म्हणजे काय?
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
सर्जेक्टिव्ह आणि इंजेक्टिव्ह दोन्ही असतात तर बायजेक्टिव्ह.
उद्या मी तुम्हाला हा ब्लॉग टाकेन एडिट करून. सो उद्याचं कॉलेजचा ब्लॉग मी पण अपडेट करेन, उद्या कॉलेजचा ब्लॉग येईल.
काय रे? हे
सो सर्व काही vlogs डेली येत राहतील. सो नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
बायजेक्टिव्ह म्हणजे काय? दोन्ही ना, इंजेक्टिव्ह आणि सर्जेक्टिव्ह असतं तर बायजेक्टिव्ह ना.
चलो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में.
Is this clear?
Bye bye guys.